हं.
नमस्कार, माझं नाव किशोर सुतार. मी कल्याणीश आयुर्वेदिक सेंटरमध्ये साताऱ्याहून आलो आहे. आमचे एक रिलेटिव्ह मित्र आहेत प्रदीप घाडगे सर म्हणून, ते इथं येऊन त्यांनी इथून पंचकर्म उपचार घेतलेले होते. त्यांना आलेला रिझल्ट त्यांनी आम्हाला सांगितल्यानंतर मग मी दिवाळीच्या सुट्टीमध्ये तीस ऑक्टोबरला अपॉइंटमेंट घेऊन इथं आलो. सुरुवातीला मॅडमनी एक तास पास्ट हिस्ट्री सगळी घेतली की गेल्या वीस पंचवीस वर्षांमध्ये आरोग्याच्या कोणकोणत्या समस्या झाल्या, कशा झाल्या, त्याच्यावर उपचार काय घेतले आणि त्याचे रिझल्ट्स काय होते. मला सर्वाधिक त्रास होता तो बद्धकोष्ठतेचा, मलावरोधाचा. त्याचं प्रॉपर डायग्नोज करून त्या दिवशी इथं मॅडमनी डॉक्टर आकाश सर यांच्या अंडर बस्तीचं कर्म करून घेतलं आणि त्यानंतर मला चार दिवस आयुर्वेदिक औषध पावडर असं देऊन नंतर तीन दिवस सिद्ध केलेलं औषधी तूप दररोज सकाळी सेवन करायला दिलेलं होतं. ते तूप खाल्ल्यानंतर दिवसभर मला कसलीही भूक लागली नाही आणि नंतर सायंकाळपासून मला वेग म्हणजे जुलाब येऊन दोष पडायला सुरुवात झाली. त्यानंतर दोन दिवस स्नेहन आणि स्वेदन सा मॅडमच्या आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली केलं आणि काल नऊ तारखेला वि विरेचन विरेचनचा विरेचनची माझ्यावरती उपचार पद्धती आकाश सरांनी घेतली.
हं. कर्म.
दिवसभर आल्यानंतर त्यांनी सिद्ध केलेलं आयुर्वेदिक लाडू खायला दिले, अजून
वेगवेगळे.
तेल दिलं खायला आणि जवळपास तीस ते पस्तीस ते सदतीस वेग दिवसभरामध्ये झाले. परंतु त्यातून शरीरातले दोष बाहेर पडले. कोणत्याही प्रकारचा थकवा, अशक्तपणा अजिबात जाणवला नाही आणि पूर्णपणे अगदी व्यवस्थित अंडर ऑब्झर्वेशन म्हणजे बारा आणि बारा चोवीस तास सरांनी माझ्यावरती ऑब्झर्वेशन ठेवून ते माझ्याकडून करून घेतलं आणि खूप छान पद्धतीने सर्व शरीरातले दोष हे नैसर्गिकरित्या बाहेर पडले की ज्याची कल्पनाही कधी केली नव्हती. जेव्हा काल विरेचनची प्रक्रिया सुरू होती आणि वेग यायला सुरुवात झाली किंवा जेव्हा मला आयुर्वेदिक सिद्ध केलेलं तूप दिलेलं होतं आणि त्याच्यानंतर जेव्हा वेग यायचे तेव्हा हे मनाला पटत नव्हतं की आपल्याच शरीरातून इतके दोष बाहेर पडत आहेत. जनरली एखाद्या व्यक्तीला जुलाब पाच सहा जरी झाले तरी तो लगेच पेंगावून पडतो, त्याला सलाईन लावावं लागतं. पण मी स्वतःमध्येच आज एवढं आश्चर्य वाटतं की तीस पस्तीस मोठ्या प्रमाणावरचे वेग जुलाब होऊनसुद्धा आणि अजिबात मी पाण्याव्यतिरिक्त काहीही पोटात गेल्या चोवीस तासात नसतानासुद्धा मी एकदम फ्रेश आहे. कोणत्याही प्रकारचा आळस, थकवा, इतर शारीरिक त्रास जाणवत नाही. एवढ्या नैसर्गिक पद्धतीने आणि विश्वासार्ह पद्धतीने हे सर्व प्रक्रिया माझी इथं झाली. त्याबद्दल मी खूप खूप सॅटिस्फाईड आहे. धन्यवाद.